नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH 10 या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज असणाऱ्या सभापती केसरी म्हणजेच घरणिकीच्या मैदानात बकासुरच्या गाडीवर कोणते ड्रायव्हर बसणार. तर मित्रांनो, आज असणाऱ्या घरणिकीच्या मैदानात बकासुरच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर आज गाडी मारताना दिसतील. तर मित्रांनो, मागील काही मैदानात विठ्ठल ड्रायव्हर हे बकासुरच्या गाडीवर बसत नव्हते. तर मित्रांनो, मागील मैदानात बकासुरची गाडी छोट्या ड्रायव्हर हा ड्रायव्हर मारत होता. पण मित्रांनो, आजपासून आपल्याला बकासुरच्या गाडीवर विठ्ठल ड्रायव्हर हे दिसतील. तर मित्रांनो, बकासुरचे फॅन व विठ्ठल ड्रायव्हर यांचे फॅन आज सर्व महाराष्ट्रातील बकासूर प्रेमी व विठ्ठल ड्रायव्हर प्रेमी खुश असणार आहेत, कारण का विठ्ठल ड्रायव्हरने आज बकासूरची गाडी सुंदर अशा प्रकारे घरणिकी मैदानात सेमीफायनलसाठी पात्र ठरवलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या या घरणिकीच्या मैदानात विठ्ठल ड्रायव्हर यांनी बकासूर आणि आदत किंग चेतक या बैलांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र ठरवलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या मैदानात बकासूर एक नंबर करेल का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व विठ्ठल ड्रायव्हर आज बकासूरच्या गाडीवर बसलेत याबद्दल तुम्ही काय सांगाल, कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. तर मित्रांनो, असेच भेटू अनेका नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.